आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, काळे टोमॅटो कोणत्या देशात आढळतात? ए चीन, B Bharat, C America, D Germany. उत्तर आहे पर्याय पहिला, चीन देशात. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात ट्रेन तीन सेकंदापेक्षा उशीर करत नाही? A Bharat, B Japan, C America, D Germany. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जपान. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात अगोदर विमानतळ बनवले होते? A England, B Japan, C रूस, डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इंग्लंड. पुढचा प्रश्न आहे, भारतात कोणत्या व्यक्तीला फाशीची शिक्षा दिली जात नाही? ए लहान मुले, बी आजारी लोक, सी मनोरुग्ण, डी गर्भवती महिला. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मनोरुग्ण. पुढचा प्रश्न आहे, पंढरपूर कोणत्या जिल्ह्यात आहे? A Satara, B Solapur, C Kolhapur, D Ahmednagar. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सोलापूर जिल्ह्यात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही चित्रपटगृह नाही? A Bharat, B Bhutan, C Pakistan, D Australia. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भूतान. पुढचा प्रश्न आहे, माणसाच्या शरीरामध्ये किती लिटर रक्त असते? ए दोन लिटर, बी पाच लिटर, सी सहा लिटर, डी आठ लिटर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सहा लिटर. पुढचा प्रश्न आहे, जगात रक्तदान शिबिर दिवस कधी साजरा केला जातो? ए बारा जून, बी चौदा जून, सी पंधरा ऑगस्ट, डी तीस सप्टेंबर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चौदा जून. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या लोकांनी शेपूची भाजी अजिबात खाऊ नये? ए कॅन्सर, बी मुतखडा, सी मूळव्याध, डी पोटाचा त्रास.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय डी, पोटाचा त्रास. पुढचा प्रश्न आहे, कोरोना वॅक्सिनचा शोध कोणत्या देशाने लावला? ए चीन, बी रूस, सी अमेरिका, डी भारत. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रूस देशाने. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.